लगेच welcome to back my new video. So support me and subscribe my channel. तर आज आलो आपण शूटला. लोकेशन हे भिलवले. तर चला जाऊया, शूट करूया. तर आता शूट आपलं चालूच होईल आणि आजचा शूट आहे आपला आरची सोबत, फेमस फेमस Reelstar आणि सोबत दादा पण आहेत.
One, two, three, start.
मग जरा एक्सप्रेशन.
चालेल चालेल. अरे या ना, 10-10 बार या लाखो लाग माहिती आहे का भाई? हे ना हिरोईन ना, 10-10 वेळा त्यांना ट्राय म्हणजे लय. हा भाई, पहिल्यांदा आलाय, मस्त आणि भारी वाटतं भाई एकदम. असं वाटत पण नाही काय फर्स्ट टाइम, फर्स्ट टाइम आहे भावाचा पण. मस्त वाटतं एकदम. एक ट्राय परत.
मला फर्स्ट टाइम म्हणजे गर्ल्स सोबत रील्स बनवतोय, नाही तर काही म्हणजे थोडासा हे नर्वस होते आणि मग होईल होईल ठीक. चल चला, दादा करून दाखवत होता ॲक्शन.
माझ्याकडून होत नाही.
त्यांना पोरी जमा करता मोठी गाडी घेऊन.
गाडी.
गाडी. ओके, चल, आता आता होईल नक्की.
एकदा तिसरी वेळ. One, two, three, start. सही आहे, सही आहे. मस्त मस्त. डेंजर डेंजर.
झाले आता एक रील कशी तरी कंप्लीट, तर आता दुसरी ट्राय करतोय. लोकेशन बघताय दादा आणि माझं तर अजून गाणंच नाही पाठ होईल तर.
नक्की तर होते ते तिघं पण. मॅच तिकडं सालोकला आणि आले इथं.
बिलवलेलं रील्स.
Two, three, start.
हो वैशाख, दोन रील झालेत पण माझी ऍक्टिंगच नाही होत मला, काहीच नर्वस होतोय मी. नको होते. रील बनवायचे आणि आता लोकेशन चेंज करतोय. पुढे चालत चाललोय. दादा हे झाले पुढे, दादाच्या मागे सगळेच आम्ही आहोत.
वडाशी थांब गडीभर, तुझा माझा जोडा सोबर. पोरी वडाशी थांब गडीभर, तुझा माझा जोडा सोबर. बघा, मला ऍक्टिंग जराशी येत नाही, दादा करून दाखवतात.
अटूचा हे पतल्या थांब ना, आता थांबलंच ना तू सरळ इसा हे साईडचा, हा इसा, ओके. आणि तू ऍक्टिंग तुला गाणं ते ऍक्ट, ठीक आहे. तो आपला
अरे तुटला ना तर डायरेक्ट खाली.
अरे वेडे.
बघ भाई राईड करतोय. अरे होईसो. चलो गाईज, बाय बाय, भेटूया आपण नंतर.
बाय बाय. कक्कड बाबा ते यार. हे बघ, एक हातात मोबाईल, हा एक हातात हा मोबाईल दिसतंय का तुम्हाला? थांबा दाखवते मला मोबाईल.
हो, मग त्याच्या काय रे, आपण अशी करू.
हा बघा, शूट करायला जमत नाही.
होत आहेत, होत आहेत, रील होत आहेत. जमतंय मला पण थोडं थोडं जमतंय आता.
बरं आहे, बरं आहे. व्हिडिओ नंबर 4, काय काम 25.
तर फायनली आपल्या रील्स बहुतेक तरी कंप्लीट झालेत आणि हे बघा शूटसाठी आलेत.
आम्ही ना
अजून आमच्या अजून जोड आलेत आम्हाला शूटला.
पण पालघर
तर बरे ठीक आहे. तर आता आपले बहुतेक रील्स झालेत. तर आजच्या आपल्या रील्स काढून तर आता कसं वाटतंय?
जाम भारी वाटतंय, तू सोबत आहेस म्हणून एकदम मस्त वाटलंय शूट रील्स बनवून.
एकदम खतरनाक, एकदम माणूस आहे एकदम.
रील्स काय येणार?
पहिल्यांदा कधी आलं आमच्यासोबत Sagar Waghmare, एकदम असं मस्त काढतात ना रील, खतरनाक.
रील्स का भारी नाही येणार? शूटर कोण आहे? आपला दादा.
कसं आहे माहिती का, मी सगळं फोटो वगैरे सगळं शूट करतो, पण माझा नाही कोण शूट करायला चांगला कोण काढतच नाही माझा फोटो वगैरे.
तर काढू दादा, करू दादाच्या पण काढू जरा चांगलं. पण दादा जास्त रील बनवतच नाही, म्हणजे एक पण अजून दादाची एक रील बघितली नाही.
रील बनवलं असं म्हणजे बनवता येत ना, आपण क्रिकेटर आहोत.
पोरी माझ्या हरी खेळाये क्रिकेट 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 लवर. सो गाईज, तर इथे आपले रील्स काढून झाले आहेत. तर बघूया आता अजून एक रील काढायची आहे नेक्स्ट लोकेशनवरती.
त्यांना आता ना तुला
तर चला जाऊया आणि तिथून मग डायरेक्ट घरी.
नाही नाही 28 8 8 24 ना नाही तर 28 9.
मग नंतर पोस्ट येतील तुमच्यासाठी. लाईक फॉलो नक्की करा मित्रांनो, सपोर्ट करा. चला तर भेटूया आता पुढे. आता ही बघा, ही आपली दुसरी लोकेशन. आता इथं <laughs> इथे एक रील आणि मग निघूया घरी.
आता दुसरा लोकेशन सुट्टी, मग सुट्टी डायरेक्ट घरी.
<laughs> चला आता स्टार्ट करूया व्हिडिओ. सोबत आर्चू आहेतच.
हाय गाईस, तर आमच्या Sagar Waghmareला लाईक करा, सबस्क्राईब करा, चांगलं सपोर्ट करा, प्रेम द्या खूप सारं.
Waghmare शेअर करा.
हा फर्स्ट माझा तो ब्लॉग खूप प्रेम द्या त्याला.
तुम्हाला माहित आहे, मी म्हणजे गर्ल्स सोबत फर्स्ट टाइम रील बनवतोय, तर थोडासा नर्वस तर होतोच मी. तर बघू, ठीक आल्यात. आणि सगळेच तर आता आपल्या रील्स कंप्लीट झाल्या, जेवढ्या काढायचं होते तेवढ्या काढल्या. तर आता भेटूया पुढच्या वेळेस. परत कधी टाइम मिळेल का माहीत नाही.
आम्हाला दोघांना पण वेळ नाही. माझं मी जसं नाही, हा जॉबचं असतो, जॉबवर तर असतोच कुठे.
जसं टाइम भेटतो तसं आम्ही जातो रील्स काढायला आणि बघूया, भेटूया आता पुढच्या वेळेस.
मी पहिल्यांदा यांचं याला माहिती नाही मी कसं शूट करतो ते तर माहिती आहे, पण आता यांची पब्लिक, याची पब्लिक कशी काय बोलते ते आता कमेंट करा, कसे रील शूट वगैरे केले ते.
रील्स नक्की बघा. आणि आरतीचं गाणं तर तुम्ही बघितलं असेल, नसेल बघितलं तर
बघा.
थंडीना महिना.
आई थंडीना महिना. प्रकाश मुकणे ऑफिशियल या चॅनलवर आहे.
आणि गाणं बघितलं नसेल तर मी डिस्क्रिप्शन मध्ये
डिस्क्रिप्शन मध्ये लिंक टाक.
हा, नक्की देईन. तर नक्की बघा आणि सपोर्ट द्या.
हा, जरा समजून घ्या जरा.
लँग्वेजचा प्रॉब्लेम आहे.
तसं मला पण प्रेम द्या.
चला तर भेटूया, आजचा ब्लॉग इथंच थांबूया. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये आणि सपोर्ट करा, सबस्क्राईब करा मित्रांनो.
Bye bye.
चला तर बाय.
पोहोचलाच की फोन कर.
<laughs> Bye bye.